मोहोळ विधानसभेसाठी जनसेवक राजू खरेंचा खरा जाहीरनामा, हाच खरा शपथनामा.
अनगरला नेलेलं अप्पर तहसील ऑफिस आणि सब रजिस्ट्रार ऑफिस तीस दिवसात मोहोळला आणणार.
सीना भोगावती जोड कालवा प्रकल्पाला पहिल्या सहा महिन्यात मान्यता देऊन तीन वर्षात प्रत्यक्ष काम पूर्ण करणार.
उत्तर सोलापूर तालुक्यासाठी तत्वता मंजुरी मिळालेल्या अप्पर तहसील कार्यालयाला कार्यान्वित करणे.
मुलींसाठी उच्च महाविद्यालय व सुसज्ज असे सुरक्षित वसतिगृह उभारणार.
शिरापूर उपसा सिंचन योजना पूर्ण करणार.
आष्टी उपसा सिंचन योजनेचे विस्तारीकरण करून पुढील एका वर्षात संपूर्ण योजना कार्यान्वित करणार.
घाटणे बॅरेजचे दरवाजे दरवर्षी पंधरा ऑक्टोबर नंतर सात मीटर उंचीने बंद करणार.
मोहोळ तालुक्यातील सर्व पाझर तलावांचे खोलीकरण व मजबूतीकरण करून पावसाळ्यात वाया जाणारे पाणी वापरून सर्व पाझर तलाव भरून घेणार.
मोहोळमध्ये आरटीओ ऑफिस सुरू करणार.
मोहोळ शहरात अद्ययावत असे नाट्यगृह, बाजारस्थळ, बाग बगीचा तयार करणार.
गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी ठिकठिकाणी सीसीटीव्ही बसवणार.
मोहोळमध्ये नव्याने अत्याधुनिक बस स्थानक उभारणार आणि मोहोळमध्ये एस टी डेपो सुरू करणार.
भावी पिढीचे उज्ज्वल भविष्य करण्यासाठी प्राथमिक शाळेमध्ये डिजिटल शिक्षण सुरू करणार.
युवकांसाठी कौशल्य प्रशिक्षण केंद्र उभारून त्यांना रोजगाराभिमुख प्रशिक्षण देणार.
मोहोळ विधानसभा क्षेत्रातील कचऱ्याचे व्यवस्थापन योग्य रीतीने करण्याकरिता विधानसभा क्षेत्रात कचरा व्यवस्थापन प्रकल्प उभारणार.
आंतरराष्ट्रीय दर्जाचे कुस्ती पोलीस प्रशिक्षण केंद्र उभारणार.
बचत गटांना प्रोत्साहन देऊन मोहोळ विधानसभा क्षेत्रातील महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणार.
मुंबई पुण्याकडे जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांना मोहोळ रेल्वे स्थानकावर थांबा देणार.
उत्तर सोलापूर तालुक्यासाठी सर्वांना सोयीच्या ठिकाणी पोलीस ठाण्याची निर्मिती करणार.
मोहोळ तालुक्यातील सर्व शासकीय कार्यालये एकत्रित करून भव्य दिव्य प्रशासकीय भवन उभे करणार.
पाच हजार पेक्षा अधिक लोकसंख्येच्या गावात सर्व सोयी सुविधांसह अत्याधुनिक हॉस्पिटल उभारणार.
लांबोटी येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे भव्य स्मारक उभे करणार.
मोहोळ येथे कैलासवासी शहाजीराव पाटील यांचा भव्य पूर्णाकृती पुतळा उभा करणार.
अल्पसंख्याक समाजाकरिता भव्य शादीखाना भवन बांधणार.
प्रत्येक गावातील स्मशानभूमीचे आधुनिकीकरण करणार.
खड्डेमुक्त मोहोळ तालुका करणार आणि मोहोळ शहरातील सर्व अंतर्गत रस्ते नव्याने बांधणार.
मोहोळ तालुक्यात फ्री वायफाय सुविधा देणार.
घोडेश्वर नगर पंचायत मंजूर करणार.
मोहोळ तालुक्यातील बेगमपूर, कामती बुद्रुक येथे व उत्तर सोलापूर तालुक्यातील वडाळा, नान्नज, मार्डी येथे उपजिल्हा रुग्णालयाची उभारणी करणार.
तालुक्यातील एम I D C कंपन्यांमध्ये स्थानिक तरुणांना रोजगारासाठी प्राधान्य देणार.
मोहोळ तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायत डिजिटल करणार.
गावोगावी महिलांच्या सुरक्षेसाठी संरक्षण पथक आणि समिती नेमणार.
मोहोळ विधानसभा व शहर क्षेत्रातील जनतेची तहान भागवण्यासाठी पाणी प्रश्न मार्गी लावणार.
मोहोळ रेल्वे स्टेशन विकासासाठी पाठपुरावा करणार.
मोहोळ तालुक्यात नवीन पंचतारांकित एम I D C उभी करून दहा हजार तरुणांना रोजगार देणार.
मोहोळमध्ये स्वतंत्र सरकारी अपघात हॉस्पिटलची निर्मिती करणार.
मोहोळमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व कृषी महाविद्यालय सुरू करणार.
मोहोळच्या क्रीडा संकुलाचे काम तातडीने पूर्ण करणार.
चिंचोली आणि चंद्रमौळी औद्योगिक वसाहतीत उद्योगास चालना मिळण्यासाठी सोयी सुविधा देणार.
विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी अभ्यासिका केंद्र उभे करणार.
मोहोळ विधानसभा क्षेत्रात भूमिगत गटारी बांधणार.
मोहोळ तालुक्यातील मंदिर परिसरात अत्याधुनिक धर्मशाळा बांधणार.
दूषित पाण्याचा प्रश्न पाहता पिण्याच्या पाण्यासाठी जलशुद्धीकरण प्रकल्प उभारणार.
मोहोळ विधानसभा क्षेत्रात मलनिस्सारण प्रकल्प उभा करणार.
मोहोळ तालुक्यात अत्याधुनिक कृषी केंद्र उभारणार.
शालेय विद्यार्थ्यांना खेळाची आवड निर्माण व्हावी यासाठी क्रीडांगण निर्मिती करणार.
रुग्णांना तात्काळ व अत्याधुनिक दर्जाची रुग्णसेवा मिळण्याकरिता मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची निर्मिती करणार.
पुळूज येथे अद्ययावत पशु वैद्यकीय दवाखान्याची निर्मिती करणार.
विजयाचा शंखनाद घुमणार, मोहोळमध्ये तुतारीच वाजणार.
विजयाचा शंखनाद घुमणार, मोहोळमध्ये तुतारीच वाजणार.
दोनशे सत्तेचाळीस मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार राजू ज्ञानू खरे, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.
करूया विश्वासाचे जतन, दाबूया एक नंबरचे बटण.
नाद घुमला र तुतारीचा, मंत्र विकास परिवर्तनाचा. काम केली तर करत राहू, राजा भाऊला निवडून देऊ. एक नंबर बटन दाबून विजय करायचं हाय. राजू भाऊ खरे यंदा निवडून येणार हाय. राजू भाऊ खरे यंदा निवडून येणार हाय.